धरती मेरी प्यारी धरती, तुझ में ही पूरा जीवन समाया है. धरती मेरी प्यारी धरती, तुझ में ही पूरा जीवन समाया है. तेरे उपकार है हम पर कुछ इस कदर की तूने माँ का दर्जा पाया, की तूने माँ का दर्जा पाया. नमस्कार मित्रांनो, माझे नाव Manav Sunita Rajkumar Radke, वर्ग 5वीचा विद्यार्थी. तुमच्यासमोर विषय मांडत आहे मी पृथ्वी बोलते. जिच्यावर आपण माणसं सुखदुःख पचत राहत आहोत, जगत आहोत, ती म्हणजे पृथ्वी. जिला आपण धरणी, वसुधा, वसुंधरा, सृष्टी अशा कित्येक नावाने ओळखतो, ती म्हणजे पृथ्वी. तिचा जन्म झाला जो सूर्यापासून आणि आता ती किती सतत सूर्याभोवती एकसारखी फिरते. जसे आपण माणसं पैशाभोवती फिरतो, जसे युगामागून युग संपत आहे, पण तिचं सूर्याभोवती फिरणं चालूच आहे. आपण माणसं एकच गोष्ट करताना किती कंटाळतो. चाकोरीबद्ध आयुष्य जगताना मानवा जीवनाचा किती राग येतो. पण पृथ्वी एक दोन नव्हे, गेले कित्येक युगांपासून त्याच कक्षेत एकसारखी एक समान फिरत आहे व शांतपणे फिरत आहे. हे या मानवजातीला पृथ्वीकडून शिकण्यासारखे आहे. अंगावर ऊन झेलून पोटात परस पचून चेहरा हिरवागार तसं सोपं काम नाही. चिमुकले दुःख झाले तर चेहरा रडवेला करणारे माणसं तुम्ही पण या जगात काही माणसं पृथ्वीसारखी आहात, जी आज दुःख दाबून चेहरा हास्य फुलवणारी आहात. पावसानं नाव निघाले की कशी टवटवीत दिसते पृथ्वी. जसे की आपण माणसं आपल्याला थोडा सुखाचा फवारा मिळाला की प्रफुल्लित होतो, जसे ती स्वतःभोवती फिरते म्हणून आपल्याला दिवस व रात्र बघायला मिळते. जसे आपले आई वडील आपल्यासाठी सतत कष्ट करतात, ज्यामुळे आपल्याला आनंद देणारा दिवस व सुखाची झोप देणारी रात्र मिळते. तसं पण जोपर्यंत पृथ्वी स्वतःभोवती फिरत राहणार तोपर्यंत दिवसानंतर रात्र आणि रात्रीनंतर दिवसचे चक्र चालू राहणार आहे. आणि जर आपल्याला वाटत असेल की ही पृथ्वी अशीच हिरवगार प्रफुल्लित राहो व आपल्या आयुष्यात तसंच आनंद देणारा दिवस व रात्री चक्कर चालू राहो, तर गरज आहे ती सृष्टी संवर्धनाची, पृथ्वी संरक्षणाची. नाहीतरी स्वार्थी मानवजात आपल्या स्वार्थासाठी पृथ्वीला ओसाड करून पुन्हा भोसड पसरायला मोकळे की पाऊस येत नाही, शुद्ध हवा नाही, पौष्टिक अन्न नाही वगैरे वगैरे. आणि मग एक दिवस असा येईल की खरंच पृथ्वी आपल्याला सांगेल की हे माणसा, नीट राहायचं असेल तर राहा, अन्यथा आपलं बगाड उचला चालायला लागा. शेवटी एवढंच सांगायचं वाटते, झाडे लावा, झाडे जगवा, प्रदूषण टाळा, स्वच्छता पाळा, तिला नटवा, सजवा, फुलवा, म्हणजे ती आनंदी होईल, आपणही आनंद होऊ. ती नक्की पृथ्वी आपल्याला दिली, पण आपण माणसं फुटभर जागेसाठी एकमेकांचे मुर्दे पाडतो. जेवढे घेते तेवढे घेतो, परंतु देत काहीच नाही. म्हणून दाते व्हा, कायम आनंद राहाल. फक्त घेते व्हाल तर नेहमी दुःखी राहाल. धन्यवाद.